नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. लवकरच पश्चिमी आवर्त येण्याची चिन्हे दिसत आहेत आणि हवामानात बदल होण्याची शक्यता आहे. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सध्या पहाटेचं तापमान पाहायला गेलं आज पहाटेचं तसं पूर्व म्हणजे दक्षिण भागातून ते पश्चिम भागातून सर्वत्र सारखं तापमान दिसत आहे. 15 ते 16 सेल्सिअस तापमान राहणार आहे. म्हणजे थंडीचा गारठा म्हणजे गारठाही राहणारच आहे आणि उत्तर भागातून सुद्धा गारठा राहणार आहे. 15, 14, 15 सेल्सिअस तापमान असणार आहे. नागपूर साईडला 12, 13 ते 14 सेल्सिअस तापमान असणार आहे. नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नांदेडपर्यंत 15-16 सेल्सिअस तापमान असणार आहे. इकडे कर्नाटक साईडला सुद्धा 15-16 सेल्सिअस तापमान राहणार आहे असे चिन्ह दिसते. आणि दिवसाचं तापमान उत्तर भागातून 27-28 सेल्सिअस तापमान म्हणजे जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अकोला ह्या भागातून 27-28 सेल्सिअस तापमान असणार आहे. अकोला ते नांदेड या भागात 30-31 सेल्सिअस तापमान राहणार आहे आणि सांगली ते सोलापूरपर्यंत 30-31 सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता वाटत आहे. एकंदरीत पाहता तापमानात थोडं थोडं बदल जाणवत आहे. आणि इकडे दिवसाचं वातावरण पाहायला गेलं तर क्वचितच म्हणजे आता ढगाळ हवामान परिस्थिती काही दिसत नाही आहे. साधारण एक उंचावरचे ढग म्हणा किंवा ढगाची थोडीशी दिशा दिसते ते म्हणजे गोंदिया, नागपूर या साईडून दिसत आहे. इकडे पुसाड या साईडला ते मार्गस्थ होण्याची वाटत आहे. आणि उर्वरित महाराष्ट्र किंवा कर्नाटक भागातून कोणतेच ढगाळ हवामान परिस्थिती नाही आहे. पण उद्यापासून थोडेसे वातावरणात बदल जाणवतो आहे. का तर उत्तरेकडून जे पश्चिमी आवर्तनाचे वारे आणि इकडे दक्षिणेकडून जे बंगालच्या उपसागरामध्ये नवीन एक सिस्टीम म्हणण्यापेक्षा पावसाचं बळ तयार होतं आहे, त्या बळ तयार होत असलं ते जे वारे, त्यामुळे इकडे महाराष्ट्रा दिशेला दक्षिणेकडून वारे वाहण्याची शक्यता आहे आणि उत्तर भागातून थोडे उत्तरेकडे वारे येण्याची शक्यता आहे. द्रोणीय स्थितीमुळे ढगाळ हवामान थोडेसे वाढण्याची शक्यता आहे. साधारणतः जळगाव परिसर ह्या भागातून उत्तरेकडून वारे असणार आहेत आणि इकडे सोलापूर, सांगली, सातारा परिसरात चंद्रपूरपर्यंत कमी दाबाचं क्षेत्र साधारण दाखवत आहे. एकंदरीत काय वातावरण थोडा थोडा बदल जाणवत आहे. सांगली ते गोव्यापर्यंत दक्षिणेकडून वारे, आग्नेय दिशेकडून वारे येण्याची शक्यता पण दिसत आहे. कर्नाटक भागातून पूर्व दिशेकडून वारे येण्याची शक्यता आहे. म्हणजे वाऱ्यात म्हणजे चेंज झालेले दिसून येतं.
इकडं एक 2-3 दिवसात पाऊस अरबी समुद्रात तयार होताना दिसतोय.
बंगालच्या उपसागरातून.
श्रीलंकेच्या उत्तर साईडून ते पाऊस तयार होताना दिसतो आणि साधारणतः त्याचा पावसाची तीव्रता पुढे जाऊन वाढण्याची शक्यता पण वाटत आहे. आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर श्रीनगर लेह ह्या भागातून म्हणजे पश्चिमी आवर्तन आल्यामुळे ती सरळ त्या चक्राकार स्थितीमुळे जे वातावरण चक्राकार स्थिती झालेलं आहे ते इकडे दक्षिणेकडे ओढलं जात आहे. त्यामुळे हळूहळू केंगाल, लुधियाना, शिमला ह्या भागातून जे पश्चिमी आवर्तन आपल्या महाराष्ट्राच्या दिशेने थोडं थोडं येताना दिसत आहे, सरकत आहे. एकंदरीत पाहता 72 तासाच्या पुढे ढगाळ हवामान परिस्थिती होते होण्याची शक्यतासुद्धा जास्त दाखवत आहे. दिल्लीपर्यंत येणारा एक 2-3 दिवसात तिथून पुढे मात्र महाराष्ट्राच्या दिशेने दोन्ही बाजूने असल्यामुळे ढगाळ हवामान परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वाटत आहे.